नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार ना, दुसऱ्या सोमवारच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर एरवी ना श्रावण महिना म्हटलं की पक्ष्यांचा आवाज, बारीक पावसाच्या सऱ्या, थंडगार हवा, बाहेर आभाळ येणं, इतकं गजगज असतं ना, खूप गजगज. पण ह्या श्रावण महिन्यात असं काहीच झालेलं नाही आहे. बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागं सकाळचे आठ वाजलेले आहेत, भरपूर असं कडक ऊन पडलेले. तर देवपूजाला थोडं मी लेटच केले, कारण बघा एकतर गडबड नको असते मला. सोमवारची पूजा म्हटलं की उशीर लागतं. जसं की बघा देव वगैरे ना अगदी स्वच्छ आंघोळ घालावं लागते, घासून पुसून घ्यावं लागतं. आणि इकडं मनू आहे ना, तर आपल्या पक्ष्यांना पिल्ले झालेत नाही का पक्षीला, त्या पिल्ल्यावर तिचा डोळा आहे, कधी त्या पिल्ल्यांवर झेप टाकू तिचा असं विचार चालू आहे. पण तसं आम्ही काय होऊन देणार नाही, सारखं तिच्याकडे लक्ष असतंय. सईपरीचा डबा वगैरे आवरून त्यांचं, मग माझं आवरून मग मी देवपूजाला लागले. म्हणजे मागं कशाचीच रखरख कुणकुण काही नको, स्वयंपाकाचं पण टेन्शन नाही. कोणाचा सोमवार होता कोणाचा नाही आहे. म्हटलं आता पोरींचे मेन डबे गेले तर चिंता नाही. उंबरठा पूजन करून घेतलं, आधीचं लेपन करून घेतलं आणि रांगोळीसुद्धा काढून घेतली. जेव्हा रांगोळी वगैरे काढते ना उंबरठ्याभोवती, जेव्हा सईपरी शाळेतून येतात ना, इतकं ते खुश असतात ना, आज आईनं कसं केलं असेल पूजा, एक त्यांच्या मनात उत्साह भरलेला असतो. चांगली गोष्ट आहे असं मला वाटतंय की थोडंफार पोरींना पण आवड निर्माण झाली आहे. तर उंबरठा पूजन वगैरे करून घेतलं. बऱ्याच ताईंचं ना शिखर शिंगणापूरचा जो महादेव आहेत ना आपले, तर प्रत्येकांचे कुलस्वामी आहेत किंवा प्रत्येकजण दर्शनाला जाऊन आलेत. मी तर पहिल्यांदाच गेले, खरंच मला ते ठिकाण खूप आवडलं. सैपरला पण ठिकाण खूप आवडलं, एकदम मस्त असं महादेवाचं मंदिर आहे. एवढंच की खूप अशी गर्दी होती ना, त्या गर्दीमुळं अगदी व्यवस्थित म्हणजे आतून जाऊन दर्शन झालं नाही, मुखदर्शन का होईना पण खूप छान दर्शन झाले. तर इथं देवपूजा वगैरे देव आपले आंघोळ करून घेतलं आणि आपले महादेवाची जी पिंड आहे ना, तर त्याचा अभिषेक करणं चालू आहे. तर अभिषेक म्हणताना मनातल्या मनात असं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं माझं चालू असते. तर पाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर परत ना आपल्या फडक्यानं स्वच्छ ना आपल्या महादेवाच्या पिंडीला पुसून घेतले आणि इबती वगैरे लावून घेतले. खास इबती मी महादेवांसाठीच आणलेला आहे. तर भरपूर अशी पांढरी फुलं पण मी आणून घेतलेली, जसं की बघा बेल आणि जे आपलं ना मळ्यामध्ये म्हणून असतं, जेव्हा आपण खुरपतो ना त्यावेळेस धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं फळ एरवी इतकं असतं ना, काहीच भेटेना मला ह्या वर्षी. का माहिती आता ह्या वर्षी गुरव काका नवीन बदललेत ना, दरवर्षी आमच्या इकडं गुरव बदललं जातो. तर ह्या वर्षीचे काका आता दुसरं सोमवार आलं तरी पण ना अजिबात आम्हाला बेल आलंच नाही. आणि आज शिवा मोठा आहे ना, आपलं तीळ आहे, तर तीळ वाहिलेले आहे मी. आणि आजची पूजा खरंच मला खूप छान वाटत होती, कारण की पांढरे जास्वंदीचे फुलं.
ज्यांचा सोमवार नाही ना त्यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे बनवला आणि सकाळ सकाळीच कपडे धुतले होते आंघोळीच्या अगोदर, परत आणखीन धुतले, जसं की सगळ्या बेडवरचे बेडशीटा वगैरे घेतलं आणि कालचे गावाचे कपडे होते ते पण धुवून घेतलं, कारण की ऊनच इतकं आहे ना, अगदी कडक असं ऊन पडलंय. आणि आपले हे फुलं खूप असं ऊन पडले आज, त्यामुळं म्हटलं चला आणखी एक्स्ट्राचे कपडे ना थोडंसं गरम पाणी, अगदी कोमट पाणी म्हणजे पाण्यामध्ये निरम्यानं जर भिजवलं कपडे, बेडशीट वगैरे तर खूप छान निघतात. आणि तसंच ना माझ्या झाडांना पाणी घालायचं चालू, कारण की पावसानंतर दांडी सुट्टी मारलेलीच आहे. बऱ्याच टाईम म्हणतात ताई तुझ्याकडे घेऊन जा पाऊस, तसं घेऊन घ्यायला आलं असतं तर आलोच असतो आम्ही. तर तुम्हाला दाखवते झेंडूचे झाडं इतके सुकले होती, पाणी घातल्या घातल्या त्याच्यामध्ये एक प्रकारचं जीवच आला नाही म्हणून मी जास्तीचे काय रोपं फुलांची झाडं काय लावलीच नाही. तुम्हाला सांगते आत्ता टवटवीत दिसायला लागले, तुम्हाला मगाशी दाखवायला पाहिजे होतं. जसं की आता हे पण जरा बऱ्यापैकीच आहे, ह्याच्यापेक्षा ना मान टाकलेली होती. ते बघा अशा पद्धतीचे झेंडूचे झाडं झाली होती, पण का माहिती <laughs> पाणी दिल्या दिल्या अगदी ताजे असे झाले तर हे रोपं. आणि पक्षी येऊन आंघोळ करायला लागलेत, कारण की त्यांना पण इतकं गरम व्हायला ना, खूप गरमी आहे. हे बघा पाणी पितात, त्यातच फडफड करून आंघोळ करून जातात आपले पक्षी. हे बघा खायला पण इथंच आहे आणि पाणी प्यायला पण इथंच आहे त्यांचं काम. तर इथं आपलं चाललंय पाणी घालायचं. आणि ऊन असल्यामुळं किती जरी कपडे धुतले तर वाळते. तर भरपूर कपडे धुतले आज. तर आम्ही साबुदाण्यामध्ये आपलं उपवासाचं तिखट घरीच बनवलेलं आपल्या मिरच्यांचं ते वापरते आणि मी असं साबुदाणा पहिल्यांदाच करते. तर याच्यामध्ये मोठ्या मोठ्या शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि भिजलेलं साबुदाणा. चला तर हे सगळं मिक्स करून घेते. चल या या अशी करते, या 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 उघडते, त्यात ना आल्या बाहेर. <laughs> काय नडलं असेल हिचं. दाम दाम. आणि माणूस वरडल्यान वरडते. उघडू काय मग? जा जा जा, चल चला चल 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 चल. संध्याकाळचे ना साडेपाच वाजलेत आणि जमलंच तर मी महादेवाच्या मंदिरात पण जाणार आहे संध्याकाळी. सकाळी जावं बोलले होते, परीकडे पत्तांना सकाळी जावं बोलले होते, पण संध्याकाळी ना शिवलीला अमृतचं वाचन आहे म्हटलं त्याच वेळेस जावं. आणि दिवसभर इतकं ऊन गरमी, उन्हाळ्याच्या वरचं इतकं त्रास व्हायला लागलेलं आहे. आणि आज आभाळ आलंय, आभाळ आलंय पण पाऊस करते का माहीत नाही. पाऊस आला तर जायचं होणार नाही, नाही पाऊस आला तर मग मी जाईन महादेवाच्या मंदिरात, त्यामुळे मी गेलो नाही. आणि दिवस कसा गेला हे काय कळलं नाही, कारण की बागेत इतकं घाण झाले होते. दररोज किती जरी झाडलं इतकं घाण होतं ना. आधी हे सगळं क्लीन करून घेतलं आणि घरात पण थोडं थोडं काय काय होतं ते पण सगळं करून घेतलं. आणि आज आई सांगोलला गेले होते आहे आणि आई आहे ना तर याला दोन वाजले, फराळ करायलाच आम्हाला दोन वाजले दुपारी. तिथून थोडंसं बघा एक तासभर आराम केला. आराम म्हणजे काय, सईपरी आल्या परत हे दे कर करून ते दे करून ते चाललं होतं त्यांचं. म्हटलं चला सहज बघितलं भोपळ्याला भोपळे लागलेत का नाही. लागलं होता एक चार पाच तरी भोपळे होते, त्यातले पाच सहा भोपळे खराब झाले, कारण किती जरी पाणी घातलं तर ते उबदार येईना पावसाच्या, आणि साईडला आहे त्यात पाणी पण बसत नाही तिथं. पावसामुळं ते वेल अगदी छान आलं होतं आणि पाऊसच गडप झालाय. तर भोपळा आता बघितलं किती मोठा झालाय, भोपळा बऱ्यापैकी मोठा झालाय. म्हटलं चला आज सोमवार पण आहे, काहीतरी गोडाचं पण होऊन जाईल. भोपळ्याचा हलवा करावा का खीर करावा? हा हलवा तर आज भोपळ्याचा हलवा शिवलेला अमृतचं वाचन आहे. गेल्या सोमवारी पण होतं की, कशामुळे गेलो नव्हतो का आपण? हां, नागपंचमीच्या ह्याच्यामुळं जमलंच नाही मला जायचं. हे अजून आलं बघ बाहेर. काय करते का बघ तिथं आजी आजी गेली वय, त्यामुळे बाहेर आले. आई गेले त्या बघा तिथं खायला. परी तर एक थापी काढून दे ग. ए परी परी दे ग. आणि परीनं बघा साडीचं, माझ्या चांगल्या साडीचा झोका बांधलाय. तर माझी चांगली साडी आहे, माझी आवडती साडी आहे. खास करून मला ह्या साडीचं ना जी लेस आहे का ही लय आवडते. पण बांधे हां हां तसं कर, खायला तेवढं खाय खा. चला, आपलं वेल आहे ना, अजिबात इथं पाणी बसत नाही, तेच थोडं इथं प्रॉब्लेम आहे. आणि हे असं पाठीमागच्या बाजूनं ना ह्याला वाढून दिले. हा भोपळा आपला तिथं आहे, तर तो भोपळा आहे. म्हटलं सोमवारचं गोडाचं पण होऊन जाईल, तर काढावं. थोडा भोपळा आहे, काढू का नको? तर नकोच काढायला. तर आणखीन थोडंसं मोठा होऊ द्या. कातरी सुद्धा आणलेले मी आणायला कापायला. पपईचं रोप पण आलं इथे. गवत पण काढलं. पिल्लू कडेपत्ता काढलंस काय तू? आ काढ की जरा दिवस मावळाच्या अगोदर. छोटा आहे भोपळा थोडासा, अजून जरा मोठा होऊ दे. आली आली चालू आली. चला मम्माकडे तुमच्या चला. हम्म होय, लक्षात न जातोय बाळा. ही पण थापी घे रे बाळा. हरकलं हरकलं. चल चल चल, आज चल आज चल आज चल. हा हो पाट्या कशाला आणला एरिया? म्हणजे तिथं उघडले आणून ठेवायला काय हरकत आहे? घरी आणा, संपल एरिया. घरी घरी पत्रात ठेवूया इथं. हा हाय का एक्स्ट्रा आहे ना? पाऊस येऊ तर द्या, रोज पाऊस येते पाऊस येते म्हणूनच ये ना. अरे जा की खायला टाकलंय.
गाडीवर घेतल्यावर परत भिजल ना ते.
हा
भिजल गाडीवर घेतल्यावर.
धर. काय भोपळा काढावा म्हटलं. भोपळा ते कवळा आहे का नाही बरं बघताय?
मार काय.
लहान आहे ना, नको मग राहू दे काढायला.
हम्म.
मला वाटलं येईल वाटलं.
फुलं लागले भरपूर याला.
लागलेत गळा लागले तर पाणी बसलं ना ह्याला.
येलामुळे परत आतमध्ये चढायचं काहीतरी.
<laughs> ते दोनदा भोपळे खाऊन टाकून द्यायचं, काढूनच द्यायचं मग.
येल पडलं. ती वर चढते कसं?
हा ए जा आतमध्ये. हा दिलंय ती खात नाही. ओ ते तार लावायचे हो, पडले माझ्याकडनं. काय ग बाई विचारा की काय. हा लवकर मला स्वयंपाकाला घालायचं बाबू.
आम्हाला शाळेला जायचं आहे.
हम्म हम्म
हा, शाळेचा टाइम म्हणजे गाडी आहे दहा एक तास आहे अजून.
हा
आणि तू भाजीच बनवली नाही अजून, भाजी चपाती.
हा बर
तर तू लवकर होण्यासाठी च- भाजी कुठली करणार?
का हो? टमॅटो चटणी, पिठलं, मेथीची भाजी, शेपूची भाजी, भोपळ्याची भाजी.
नाही, चांगला
का तू सांग आता,
पटकन असणारी कुठली तरी सांग. म्हणजे तुझ्याकडे ती अ, जास्त आहे, अवेलेबल आहे सगळं.
का माहित आता, सांग सांग तूच.
असं काय बनवशील सांग. सांग तर. बटाट्याची.
येऊन जाऊन नुसतं बटाटा बटाटाच करते.
नाही, कसं सांग का, कारण बटाटा लगेच कापता येतं, कापल्या त्याला लगेच फोडणी ती द्यायची झालं.
हा हा होय होय, ते जायला घेऊन जात. बाबा गेले वैरी आणायला. काढले. आणि इथं ना सईपरीचा जो अभ्यासाचा कपाटाचा कप्पा आहे, ढिगारा काढलाय सईबाईने ढिगारा. सगळं नीट व्यवस्थित ठेवायचं चालू आहे. टीव्ही बघत बघत चालू द्या. तारक सहसा ना जास्तीचं पनीर केलं जात नाही, कधीतरी पंधरा दिवसातनं महिन्यातनं असं असतंय. तर आज सोमवार गेले, सोमवार तर उपवासच होता, म्हटलं चला आज पनीरच करू. तर भरपूर असा कांदा घेतलाय, टोमॅटो, म्हणजे तीन कांदा असेल तर दोन टोमॅटो असं प्रमाण घेते मी. आलं आहे, लसूण आणि काजू. तर हे सगळ्यांना मसाला चांगलं फ्राय करणार आहे. तिथं पोरींचं चाललंय आवरा आवरी, तुझं माझ्यात गेलं, माझं तुझ्यात गेलं, पुस्तक वह्या रबर रबर एकीकडे, पेन्सिल पेन्सिल एकीकडे, असं काय काय त्यांचं ठेवायचं चालू आहे. आणि एकीकडे ना डाळ भात लावले, मुगाची डाळ आणि भात असं लावून घेतलंय. आणि बाहेर नॉर्मल झिरमाट येते पाऊस. साईडला ना आई बसल्या होत्या, तर आईशी गप्पा मारत मारत माझा इथं स्वयंपाक चालू होता. तसं जर बघायला गेला तर बऱ्याच ठिकाणी सोमवार ना चारच्या दरम्यान पाचच्या दरम्यान सोडतात, तर कोण दुपारी सोडते, कोण संध्याकाळी सोडते. पण असं एक म्हणणं असतं की सो म्हणजे सोमवार जे आहे ना
चार पाचच्या दरम्यान सोडावं. तर आमचं कसं तर संध्याकाळीच आम्ही सोडणार होतो, कारण की उद्या एकादशी आहे. खूप लवकर जेवलं की आईंना पण विकनेसपणा येईल, त्यामुळं आम्ही थोडंसं लेट, आणि लेट पण जेवढं काय नाही आहे, कारण साडेपाचला मी स्वयंपाकाला सुरुवात केली. कारण की सई परी शाळेतून आले आले ना जेवण केलंच नाही, तर दोघेही रुसल्या होत्या. जसं की आज ना दोडक्याची रस्सा भाजी चपाती होती, दोघांनाही दोडक्याची आमटी नकोय होती तुम्हाला सांगते. तसंच बसल्या आपण, त्याने जेवल्याच नाही त्या. म्हटलं आता लेकरं उपाशी आहेत, दूध वगैरे पेले होते आल्यानंतर, म्हटलं चला करूनच घ्यावं पटकन स्वयंपाक. आणि आजची जी पनीरची भाजी आहे का इतकी छान आहे ना, अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईलच झालेली. फक्त परी मला एवढं सांगितलं होते की आई जरा तिखट कमीच वापर, कमी तिखटाचीच पण पनीर भाजी खूप असं चवीला चांगली झाली होती. कारण की काजूचं पण प्रमाण व्यवस्थित पडलं होतं आणि कांदा टमॅटोचं प्रमाण व्यवस्थित पडलं का खूप छान अशी ग्रेव्ही तयार झाली की एकदम चवीला छान पनीर लागते. तर इकडं बघा आपलं वरणासाठी मूग डाळ जी शिजत घातली होती ती पण छान शिजली होती. वरण पण करून घेतलं, पनीर पण झालं होतं. एक छोटीशी गोळी ना आधी तव्यामध्ये टाकून घेते, कारण की पहिली चपाती ना पहिल्या मुलांना देऊ नये असं म्हणतात. त्या सईला भूक लागली होती, सईचं एक असं असतंय, पहिली चपाती जर पोरांना खायला दिले का आईवरची माया जाते, असं तिचं एक ग्रह आहे आणि तसं आहेच म्हणे असं म्हणतात.
संध्याकाळचे ना साडेआठ वाजले, तर जेवणं खाणं सगळं झालं, किचन क्लीन, भांडे वगैरे सगळं घासून घेतलं आणि आता चालले बघा गावात शिवलीला अमृत वाचण्यासाठी. तर बरेच जास्ती काय बायका नाही आहे, आम्ही तेवढंच एक पाच सात जण किंवा चार. गेल्या सोमवार तर मला मगाशी बोलल्याप्रमाणे मला जायचं झालंच नाही, पण ह्या सोमवारी तर जावं म्हणून माझा एक अट्टहास आहे. तर चला आता मी इथून एकटी जाईल किंवा एक म्हणजे चुलत सासूबाई त्या पण आल्या किंवा नाही आल्या असं आहे त्यांचं, आई पण येत नाहीत बोलते त्या. तर मी तर चालले आणि तिथे गेल्यानंतर थोडंफार शूट करण्याचा प्रयत्न करेन.
दीप आहे आणि असं हे करायचं उलट, ह्यात तेल भरायचं आणि ती परत नंतर असं फिरवून लावायचं, नंतर असं करून वरती अडकवायचं.
हां,
मग ह्यातून तेल थोडं थोडं जात जात ते दिवा कायमस्वरूपी राहते.
अरे बापरे, हा
जेव्हा तेल संपल तेव्हाच हा दिवा विझतोय.
होय ना, होय का, एवढं बस एवढं तेल बसतं?
हा, तोपर्यंत दिवा राहणार. हा, आणि एक किलो तेल बसते आणि ह्याची
अरे बापरे, हां हां,
आणि छान त्याला लावलं ना.
हे जवळजवळ एक हजार रुपये तर किलो असत ते वस्तू.
मस्त आहे क्या हे. हम्म,
मग
अरे बापरे,
नाही, हा मग ते
नाही ही चांगलं आहे.
हा टेन्शन नाही आणि कायमस्वरूपी दादा.
हा मस्त आहे. हो का, त्या धरा, वजनदार आहे, ह्याला गच्च बांधावं लागणार आहे.
मनात फळाची देणार आहे.
जो मांडीला विश्वास तो होय.